जुने कन्हान पोलीस स्टेशनच्या बाजूला लागून जप्त असलेल्या वाहनांना रविवारी दुपारी साडेबारा वाजताच्या दरम्यान अचानक आग लागली आहे. घटनेत एकूण पंचवीस दुचाकी वाहने आगीत जळून खाक झाल्याची माहिती कन्हान पोलिसांनी दिली आहे. सुदैवानं यात कुणालाही इजा व जीवितहानी झाली नाही, परंतु या घटनेमुळे अनेक चर्चेला उधाण आले आहे. पोलीस स्टेशनला लागून असलेल्या विविध गुन्ह्यात जप्त केलेली वाहने मुद्देमाल म्हणून अनेक दिवसांपासून जमा. यात दुचाकी, चारचाकी वाहने मोठ्या प्रमाणात आहे. रविवारला दुपारी अचानक भंगार वाहनाच्या गर्दीतून धूर निघायला लागला आणि अल्पावधीतच इथल्या वाहनांनी पेट घेतलाय. पाहता पाहता एकूण पंचवीस वाहनांचे आगीत जळून नुकसान झालंय. स्थानिक लोकांनी तत्परता दाखवत घटनेची माहिती कन्हान पोलिसांना आणि कन्हान पिंपरी नगर परिषद अग्निशमन विभागाला दिली. अग्निशमन पथकाची वाहने तात्काळ घटनास्थळी पोहोचून आगीवर नियंत्रण मिळवल्याने मोठा अनर्थ टळलाय. परंतु वाहनांना आग कशी लागली हे अजूनही गुलदस्त्यात आहे. कन्हान पोलीस पुढील तपास करीत आहे. Garja Maharashtra twenty four news करता कन्हानवरून आमचे प्रतिनिधी ऋषभ बावणकर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.